जागतिक मृदा दिनाचं काय महत्त्व आहे, किफायतशीर शेतीकडे जाता येईल,
त्याप्रमाणे पिकाचाही डाएट असतो.
वाढलेला उत्पादन खर्च कमी करण्याच्या दृष्टीने.
मृदा परीक्षण गरजेचं आहे.
सर्वांना नमस्कार. आज जागतिक मृदा दिवस या निमित्त आपण ज्यांची नाळ कृषी, शेती, माती, पाणी यांच्याशी झालेली आहे असे डॉक्टर निलेश तेली हे जे एक नॅचरल युअर्स या कंपनीचे स्वतः मालक आहेत आणि त्यांनी अनेक वर्षापासून शासन मान्यता माती पाणी परीक्षण शाळा याचे ते मोठं कार्य त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये उभं केलेलं आहे. या निमित्त आपण त्यांना तरुण भारत या स्टुडिओमध्ये त्यांना आमंत्रित केलेलं आहे, जेणेकरून जागतिक मृदा दिनाचं काय महत्त्व आहे, मृदा तपासणी, पाणी तपासणीचं कृषीशी काय प्रकारचा संबंध, आमचा वाढलेला उत्पादन खर्च कमी करण्याच्या दृष्टीने मृद व पाणी तपासणी काय महत्त्व ठेवतं, त्या जेणेकरून शेतकऱ्यांना एक शाश्वत किफायतशीर शेतीकडे जाता येईल, वळता येईल, त्या दृष्टीने आज आपण त्यांचं या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे. डॉक्टर साहेब नमस्कार.
नमस्कार.
आणि मी आपल्याला विनंती करतो की आपण जागतिक मृदा दिन त्याचं महत्त्व आणि नेमकं या कार्यप्रणालीमध्ये आपण काय केलं पाहिजे जेणेकरून शाश्वत शेतीकडे आम्हा सर्व शेतकऱ्यांना जाता येईल.
ॲक्च्युली शेती करताना सर्वप्रथम आपण प्राधान्य दिले पाहिजे ते मृदा परीक्षणासाठी. कारण कुठलंही पीक जेव्हा आपण घेतो, पीक हे सजीव असतं. ज्याप्रमाणे माणसाचा एक डाएट असतो त्याप्रमाणे पिकाचाही डाएट असतो आणि तो डाएट त्यांना जमिनीतून मिळत असतो. पण आपल्याकडे वंश परंपरेने आपण शेती करत असल्यामुळे आणि खतांचं कुठेही समतोल साधत नसल्यामुळे बऱ्याचशा अन्नद्रव्यांचं प्रमाण जे आहे ते कमी अधिक झालेलं आहे. ते किती प्रमाणात कमी अधिक झालंय हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला मृदा परीक्षण गरजेचं आहे. आणि मृदा परीक्षण केल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने आपल्या जमिनीतील अन्नद्रव्यांची उपलब्धता कळते आणि त्या अनुषंगाने आपण खतांचा वापर जो आहे तो संतुलित ठेवू शकतो.
म्हणजे डॉक्टर, जसं आपण स्वतःच्या जीवनामध्ये आम्ही रक्त तपासणी करतो आणि त्यावर निदान करून डॉक्टर आपल्याला रोगाच्या अनुषंगाने इलाजचे उपाय देतात, त्याच पद्धतीने आपलं मातीचा नमुना आहे.
अगदी बरोबर. कारण कसं आहे, माणसाला ज्याप्रमाणे गरजेपेक्षा जास्त खाऊ घातलं की अजीर्ण होतं, त्याप्रमाणे पिकांचंही असतं. कारण आपल्याकडे शेतकरी बांधव जे आहेत ते अननेसेसरी आपसापसात स्पर्धा करत असतात आणि त्या स्पर्धेतनं ते खतांचा भडीमार करत असतात आणि खतांचा भडीमार केल्यामुळे पिकांना पण अजीर्ण होतं. परिणामी पिकांची वाढ होण्याऐवजी त्यांची वाढ खुंटायला सुरुवात होते आणि आपले उत्पादन जे आहे ते घटायला सुरुवात होतं आणि जमीन जी आहे त्या जमिनीचं आरोग्यही आपल्या बिघडायला सुरुवात होते.
म्हणजे असं लक्षात येतं की डॉक्टर साहेब, की बऱ्याच वेळा शेतकरी म्हणतात की शेतीचे उत्पादनाचा खर्च वाढलाय, मग तो कदाचित त्याचं हे एक मूळ कारण असेल की तपासणी न करता आपण वारेमाप रासायनिक खतांचा वापर करतो.
अगदी बरोबर. गरज नसताना जर आपण महागडी रासायनिक खतं शेतामध्ये टाकत असू तर निश्चितपणे शेती या क्षेत्रातील गुंतवणूक जी आहे, इन्व्हेस्टमेंट जी आहे ती मोठ्या प्रमाणावर वाढते आणि त्या प्रमाणावर उत्पादन जर मिळालं नाही तर शेतकरी हा नुकसानीच्या खाईत लोटला जातो.
मग या दृष्टीने मातीचा नमुना कसा काढावा, त्या पद्धतीने कशा पद्धतीने ते तपासणीसाठी पाठवावं, याबाबत जरा आपण विश्लेषण करा.
मातीचा नमुना घेण्याच्या वेगवेगळ्या पद्धती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत, वेगवेगळ्या भागांमध्ये आहेत. पण सर्वसामान्य पद्धत जी आहे ती म्हणजे आपण शेत जर आपलं एक चौकोनी किंवा आयताकृती आखून घेतलं तर चारही कोपऱ्यावरून आपण डायगोनली एक 10 ते 15 पावलामध्ये चालत यावे आणि साधारण 1 ते 1.5 फूट खोल खड्डा करावा. परत उरलेल्या क्षेत्रामध्ये जिथे आपल्याला जमिनीचा पोत वेगळा भासतोय अशा ठिकाणी आपण अशी 1-2 ठिकाणं निवडावीत आणि त्या ठिकाणी परत 1-1.5 फूट खोल खड्डा करावा. एक काडी घेऊन जमिनीच्या वरच्या थरापासून तर खालच्या थरापर्यंत कडेकडेने आपण व्यवस्थित जर ती घासली तर प्रत्येक थरातली माती त्या खड्ड्यात पडेल आणि त्या पडलेल्या मातीतनं एक 2-2 पसा माती आपण घ्यायची, एका प्लास्टिकच्या गोणीवर किंवा टोपलीमध्ये त्या 5-6 खड्ड्यांमधली माती मिक्स करायची आणि त्या मिश्रणातनं एक 0.75 किलो मिश्रण जे आहे ते नमुना म्हणून आपण एका कापडी पिशवीमध्ये पॅक करायचं. त्यात आपल्या शेताची माहिती, सर्वे क्रमांक, शिवाराचं नाव, तालुका आणि आपण मागच्या वर्षी घेतलेल्या पिकांची नावं आणि पुढच्या वर्षी घेणार असणाऱ्या पिकांची नावं ही लिहून त्यात टाकून द्यावी, जेणेकरून प्रयोगशाळेतील लोकांना त्या नमुन्याबद्दलची इत्यंभूत माहिती मिळेल आणि मग त्याचं भौतिक आणि रासायनिक पद्धतीने अनालिसिस करून त्या शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन त्यांना करायला सोपं जातं.
आणि यामध्ये मातीचा नमुना काढताना डॉक्टर साहेब काही पथ्य पाळली पाहिजे, म्हणजे जसं जनावरं ज्या ठिकाणी बसतात, झाडाखालची माती, आणि मातीचा नमुना घेताना एक लोखंडी पहार म्हणा किंवा पितळी ते वापरू नये असे सांगतात, ते हे कितपत खरं आहे?
सर, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. समजा जर ज्या ठिकाणी जनावरं बांधलेली असतात किंवा बसलेली असतात त्या ठिकाणचा नमुना घेऊ नये, कारण होतं काय की त्यांच्या एक्सक्रेटरी प्रॉडक्ट्समधनं बरेचसे अन्नद्रव्य जे आहेत त्या जमिनीमध्ये येतात आणि आपण मातीचं विश्लेषण जर त्या नमुन्याचं केलं तर निश्चितपणे आपल्याला घटक जे आहेत ते वाढलेले दिसतात. म्हणजे ज्या ठिकाणी जनावरं बसतात त्या ठिकाणून आपण मातीचा नमुना घेऊ नये, किंवा ओलसर माती जर असेल तर तिथूनही आपण नमुना घेऊ नये, किंवा समजा आपण जर खतं टाकलेली असतील अगदी 15-20 दिवस आधी तर त्या ठिकाणून पण आपण नमुना घेऊ नये. हा झाला एक भाग. आणि दुसरा, नमुना काढताना ही एक गोष्ट कटाक्षाने पाळायची की कुठल्याही धातुयुक्त अवजारांनी मातीचा नमुना काढू नये, कारण त्या जमिनीमध्ये जेव्हा आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचं परीक्षण करू, जर लोखंडी पहारीच्या सहाय्याने आपण नमुना घेतलेला असेल तर त्यामध्ये लोखंडाचे अंश जे आहेत ते आलेले असतील आणि त्यामुळे लोखंडाचं जे काही परीक्षण होईल ते अचूक नसेल.
वापरू नये. हा, म्हणून मग ही पथ्य देखील त्यांनी पाळणं तितकंच महत्वाचं आहे.
अगदी अगदी खूप गरजेचं आहे.
त्यामध्ये अजून एक दक्षता घ्यावी अशी मला वाटतं की ज्या ज्या ठिकाणी रासायनिक खतांची थप्पी केली जाते देण्यापूर्वी ती जागा देखील आपण निवडू नये असं सांगितलं जातं.
अगदी बरोबर आहे. कारण काय होतं की त्या थप्पीला आपण थप्पी केलेली असेल तर त्या ठिकाणी रासायनिक खतांचं विघटन सुरू असतं आणि जनरली काय होतं की खतं जेव्हा एकमेकावर ठेवतो त्या ठिकाणी हीट पण जनरेट झालेली असते आणि मग काही खतं जे ते मेल्ट होऊन त्या जमिनीमध्ये येतात आणि त्यामुळे तिथलं परत अन्नद्रव्यांचं संतुलन जे आहे ते डिस्टर्ब झालेलं असतं, म्हणजे अचूक निदान करणं कठीण होतं.
आणि सर्वसाधारणपणे ज्या आपल्या शासन मान्यता ज्या प्रयोगशाळा आहेत डॉक्टर, तर किती प्रकारचं आपण अनालिसिस करतो आणि त्याचा एक अनालिसिसचं मूल्य कसं असतं?
जनरली शासनाच्या प्रयोगशाळेमध्ये जर आपण गेलो तर त्या ठिकाणी मृदा परीक्षण जे आहे 3 प्रकारचं होतं. एक म्हणजे साधं मृदा परीक्षण, त्याच्यामध्ये साधारण 5 चाचण्या केल्या जातात. सामू, क्षारता, त्यानंतर उपलब्ध स्फुरद, उपलब्ध पालाश आणि सेंद्रिय कर्ब. ही जी चाचणी केली जाते, यात सेंद्रिय कर्ब आपण काढला की CN रेशोवरून आपल्याला नत्राचं प्रमाण जे आहे ते काढता येतं.
सेंद्रिय कर्ब म्हणजेच नत्र.
हे अगदी स्वस्त दरात होतं, म्हणजे काही काही प्रयोगशाळांमध्ये 35 रुपयात, काही काही प्रयोगशाळांमध्ये 75 रुपयात केलं जातं. आणि विशेष परीक्षण जे असतं त्याच्यामध्ये ह्या 5 चाचण्या केल्या जातात. याच्या व्यतिरिक्त त्यामध्ये जमिनीची म्हणजे मातीची जलधारणा क्षमता, त्यानंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम, उपलब्ध चुनखडी, त्यानंतर तुमचं उपलब्ध नत्र पण काढलं जातं. एवढ्या घटकांचं परीक्षण केलं जातं आणि यासाठी साधारण शासन मान्य किंवा शासनाच्या ज्या प्रयोगशाळा आहेत त्या 350 रुपये त्याला चार्ज करतात. आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचं परीक्षण जर केलं तर त्याच्यासाठी साधारण 250 रुपये चार्ज केले जातात. आणि त्यामध्ये 4 जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, तुमचं बोरॉन झालं, जस्त आहे, तांब आहे, त्यानंतर आयरन आहे म्हणजे लोह, या 4 सूक्ष्म अन्नद्रव्यांचं परीक्षण करून त्याचा रिपोर्ट हा दिला जातो.
या सध्या आम्ही असं पाहतो की बऱ्याच ठिकाणी ऊस पिवळा पडलेला असतो, मोसंबीची पानं पिवळे पडलेली असतात, मग त्यावेळेस कशाची कमतरता असते असं आपल्याला वाटतं?
जनरली कसं आता पानं पिवळं पडण्याचे अनेक कारण असतात, पण साधारण कृषी खातं किंवा कुठलंही कृषी विद्यापीठ जे आहे ते प्राधान्य 2 घटकांना देतं. एक म्हणजे नत्र आणि दुसरं म्हणजे मॅग्नेशियम. कारण कसं असतं, मॅग्नेशियम हा हरितद्रव्याचा एक प्रमुख घटक असतो आणि जर मॅग्नेशियम कमी पडला तर हरितद्रव्य पुरेशा प्रमाणात तयार होत नाही आणि त्यामुळे मग पानं पिवळे पडायला सुरुवात होते. आणि नत्राचं तसंच आहे, कारण हरितद्रव्याचं जे काही स्ट्रक्चर आपण पाहिलं तर त्यातले जे रेणुबंध असतात त्यामध्ये नायट्रोजन हा पण एक प्रमुख घटक असतो. तेही जर कमी पडलं तर पानं पिवळी पडतात. पण काही काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत त्याच्यामुळे सुद्धा पानं पिवळी पडू शकतात, पण सूक्ष्म अन्नद्रव्य हे अतिशय कमी प्रमाणात लागतात, त्यामुळे त्याच्याकडे एवढं गांभीर्याने कोणी बघत नाही.
डॉक्टर साहेब, आपण ज्यावेळेस हा तपासणी करतो मग त्याचा जो अहवाल येतो, विश्लेषण अहवाल, तर ह्या विश्लेषण अहवालामध्ये कशा प्रकारचं विश्लेषण केलेलं असतं याची माहिती आणि मग त्या अनुषंगाने वापरायचे खते विशिष्ट पिकानुसार, त्याबाबत आपण काय सांगाल?
बघा, यासाठी आपल्या देशातील <clears throat> कृषी क्षेत्राने म्हणजे कृषी विद्यापीठ आणि आपल्या देशातली जी प्रमुख कृषी अनुसंशोधन केंद्र आहे ICAR, Indian Council of Agriculture Research आणि IARI, या दोघं संस्थांनी मृदा परीक्षण करून पिकांना त्याच्यानुसार खतांच्या शिफारशी दिलेल्या आहेत.
दिले.
आणि प्रत्येक रिजनसाठी, प्रत्येक विभागासाठी एक विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठातला एक विभाग जो आहे तो यासाठी सतत कार्य करत असतो आणि ते त्या अनुषंगाने शिफारशी वगैरे देत असतात. म्हणजे मग त्या विभागातील ज्या प्रयोगशाळा असतात त्यांनी मातीचं परीक्षण केल्यानंतर बरोबर त्यानुसार कसं असतं की एक घटक आपण घेतला, से फॉर एक्झाम्पल नत्र घेतलं, नत्राचं प्रमाण जर 180 पेक्षा कमी असेल तर त्याला अत्यंत कमी या गटामध्ये त्या मातीचं वर्गीकरण केलं जातं. आणि पहिली, येस, आणि अत्यंत कमी असल्यानंतर मग त्या ठिकाणी युरिया किती प्रमाणात वापरला गेला पाहिजे याची शिफारस पण त्या अहवालामध्ये दिली जाते.
म्हणजे ती पहिली पायरी झाली, अत्यंत कमी. म्हणजे आता कापूस पिकाला, कोरडवाहू कापसाला सांगितलं समजा की 25-50 किलो नत्र आणि 25 किलो स्फुरद, मग अत्यंत कमी माणसं असल्यावर आपण नत्र किती टक्के वाढवून दिला?
50% वाढवतो
म्हणजे अत्यंत कमी जर का असेल तर 50% शिफारशी मात्रापेक्षा वाढवायचं.
नत्र, वाढवलं पाहिजे. अत्यंत कमी गटातले जर कुठलेही घटक असतील तर ते साधारण बाहेरून देताना आपल्याला त्याचं प्रमाण जे सजेस्ट केलेलं असतं त्याच्यात 50% वाढवून ते द्यावं लागतं.
म्हणजे ही झाली पहिली.
पहिली.
मग
आणि दुसरी पायरी असते कमी, त्यामध्ये साधारण 25% म्हणजे 25% वाढवून ती खतं दिली जातात. आणि तिसरी असते मध्यम, या मध्यम कॅटेगरीतले जे शिफारशी असतात ते जसंच्या तसं ठेवलं जातं. आणि मध्यम नंतर असते भरपूर. भरपूर गटात जर आपलं अन्नद्रव्य असेल तर त्या ठिकाणी 25% खतांच्या मात्रा कमी केल्या जातात.
कमी द्यायच्या. हो,
आणि अत्यंत भरपूर जर असेल तर मग 50% मात्रा ह्या कमी केल्या जातात.
कमी द्यायचं.
मग बघा, ज्या मातीमध्ये एखाद्या घटकाचं प्रमाण भरपूर असेल तर शेतकरी जिथे 100 किलो तुमचं युरिया टाकत असेल, 25% जर त्याचे कमी झाले तर आज त्याचे 25 किलोचे पैसे त्या ठिकाणी वाचले.
म्हणजे थोडक्यात जमिनीचा रास पण वाचेल, खर्च वाचेल आणि संतुलित खताची मात्रा दिली जाईल.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली राईट, बरोबर,
आणि मातीचा नमुना आपण तपासून ज्याप्रमाणे जर का खतं दिले तर कीड रोग व्यवस्थापना पण ते पूरक ठरतं का?
अगदी अगदी. बघा, जर पिकांना अगदी संतुलित प्रमाणामध्ये अन्नद्रव्य मिळाले तर पिकं ते आनंदाने घेतात. आणि याला सायन्सच्या भाषेमध्ये, विज्ञानाच्या भाषेमध्ये ऑप्टिमम डाएट असं म्हटलं जातं, बॅलन्स डाएट असं म्हटलं जातं. जर त्याला बॅलन्स डाएट मिळत असेल तर ती जी पिकं असतात त्यांची रोगप्रतिकार क्षमता जी आहे ती अतिशय चांगली असते. आणि रोगप्रतिकार क्षमता जर चांगली असेल तर त्या पिकांवरती रोगराई येण्याचं प्रमाण जे आहे ते निश्चितपणे खूप कमी असतं. तर त्यामुळे जर आहार व्यवस्थित असेल तर त्या पिकांवरती रोग पण कमी प्रमाणात येतील आणि त्याच्यावर कीटकांचा पण प्रादुर्भाव हा कमी प्रमाणामध्ये आढळून येतो.
तर शेतकरी मित्रांनो, म्हणजे एकूण एकंदरीत जागतिक मृदा दिनाच्या निमित्ताने आज आपण असं बघितलं की जमिनीचं आणि आपल्या ज्या ठिकाणी आपण पिकं घेतो, मग ते आपले नियमित पिकं असतील, फळ पिकं असतील, सगळ्या पिकांसाठी हा मातीचा नमुना घेणं आणि त्या विश्लेषणानुसार आपल्याला चांगल्या प्रकारचं संतुलित खतांचा वापर, जेणेकरून त्या जमिनीची रास होणार नाही, आपल्याला मातीचा कस कमी होणार नाही, खर्च कमी होईल, उत्पादन खर्च कमी होईल आणि एक किफायतशीर शाश्वत शेतीकडे आपल्याला जाता येईल. आणि आपण मित्रांनो बघतोय की रासायनिक खतांना फार मोठं अनुदान केंद्र शासनाला द्यावं लागतं आणि त्याला कुठेतरी जर का अटकाव करायचा असेल तर नक्कीच आपल्याला आजच्या दिवसाचा औचित्य साधून आपण सर्व शेतकऱ्यांनी आपण हे मृद चाचणी प्रयोगशाळेचा उपयोग करून आपल्या जमिनीचं पृथक्करण केलं पाहिजे. डॉक्टर साहेब, जाता जाता एकच प्रश्न आहे की यापूर्वी देखील कृषी विभागाने मोठ्या प्रमाणात अनालिसिस केलेलं आहे, पण मग आपण दरवर्षी मातीचा नमुना घेतला पाहिजे का किती दिवसानंतर पुन्हा नमुना घेतला पाहिजे?
नाही, साधारण एक 3 वर्षाच्या कालखंडानंतर आपण माती परीक्षण हे केलं पाहिजे. कारण कसं आहे, 3 वर्षामध्ये आपण जे काही पिकं घेतो तर त्या पिकांच्या क्षमतेनुसार त्या जमिनीतनं ते अन्नद्रव्य वगैरे जे आहे ते घेतली जातात. आणि मग
मी हे का विचारलं, कारण की शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की सर आम्ही तर मागच्या वेळेस नमुना घेतला होता, परंतु त्यामध्ये 3 वर्षानंतर जर का आपण पुनश्च तो नमुना घेतला तर तो चांगल्या प्रकारचा शाश्वत आपल्याला त्याचा वापर होतो.
अगदी म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने सांगायचं जर म्हटलं तर पहिल्यांदा आपण मातीचा नमुना जर तपासत असू तर तो सतत 3 वर्ष आपण तपासायचा, जेणेकरून मग आपल्याला तो पॅटर्न लक्षात येतो की आपल्या इथे अन्नद्रव्यांचं प्रमाण कसं कमी होतंय, कसं वाढतंय. आणि मग त्यानंतर मात्र मात्र तुम्ही काय करा, 3 वर्षानंतर एकदा तपासायचं.
आणि शेवटचा एकच प्रश्न आहे, आपण शेतकरी त्यांच्या भाषेत म्हणतात की चोपण जमीन, क्षारयुक्त जमीन, खारवट जमीन, त्याचा आणि ह्या विश्लेषणाचा काही संबंध आहे का?
निश्चितपणे सर, कारण कसं आहे, चोपण जमीन, खारयुक्त जमीन असं जर म्हटलं तर ह्या जमिनीचे जे काही भौतिक गुणधर्म असतात, हे भौतिक गुणधर्म त्या जमिनीतील जे घटक असतात, जे मूलद्रव्य असतात, त्यांची उपलब्धता ही अफेक्ट करत असतात, त्याच्यावर त्यांचा परिणाम होत असतो. म्हणून ती चोपण आहे की नाही ते जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्या अनुषंगाने मग तुम्हाला खतांच्या मात्रा ह्या ठरवता येतात. आणि तुम्ही नैसर्गिक खतं वापरली पाहिजेत का रासायनिक खतं वापरली पाहिजेत आणि वापरायची तर ती किती प्रमाणात वापरली पाहिजेत याचा एक अंदाज तुम्हाला येतो आणि त्या जमिनीची चोपणता जी आहे किंवा क्षारपडपणा जो आहे तो तुम्हाला नियंत्रित ठेवता येतो.
कारण की jalgaon जिल्ह्यामध्ये नेहमीच आम्हाला शेतकरी म्हणतात की सर आता पिकांची उत्पादकता पाहिजे तशी येत नाही, जमिनीमध्ये सामू म्हणजे pH हा वाढलेला आहे, 7.8.5 10 पर्यंत गेलेला आहे. तर अशा वेळेस आपल्याला हे विश्लेषण करून त्याचं रिक्लेमेशन म्हणजे आपण सुधारणा करण्याची उपाययोजना आपण नक्कीच करू शकतो.
अगदी
तर त्या थोडक्यात एक उपाययोजना काय करावं लागेल?
100.
यात उपाययोजना ही आहे सर की आपण जनरली रासायनिक खतांपेक्षा नैसर्गिक खतांकडे जर वळलो तर ते अतिशय योग्य राहील.
आणि हिरवळीचे खत पण त्याला वापरणं गरजेचं.
अगदी अगदी. नैसर्गिक खतांमध्ये मग तुमची हिरवळीची खतं आली किंवा शेणखत आलं किंवा तुमची सेंद्रिय खतं आली किंवा गांडूळ खतं आली, या चारही गोष्टींचा जर आपण अगदी व्यवस्थित नियंत्रित वापर केला, त्यांचं संतुलन साधलं तर निश्चितपणे आपल्या जमिनीची जी काही क्षारता वाढलेली आहे किंवा जो सामू वाढलेला आहे त्याला आपल्याला खाली आणण्यामध्ये खूप मदत होईल आणि जमिनीची उत्पादन क्षमता जी आहे ती पण दीर्घकाळापर्यंत टिकून राहील.
तर निश्चितच शेतकरी बंधूंनो, आजच्या जागतिक मृदा दिनाच्या निमित्ताने डॉक्टर निलेश तेली सर यांनी आपल्याला बहुमूल्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. मी आपल्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करेल, कारण की jalgaon जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त रासायनिक खत वापरणारा जिल्हा हा ओळखला जातो. परंतु माझ्या म्हणण्यानुसार हे आम्हाला भूषणावं नसून आपण जर का संतुलित रासायनिक खताचा वापर करण्यासाठी, पर्यावरण जागृत ठेवण्यासाठी आणि समतोल राखण्यासाठी किफायतशीर शेतीकडे जर का आपल्याला जायचं असेल तर निश्चितच या सर्व जमिनींचं, आपल्या शेतीचं पृथकरण करणं हे तितकंच महत्त्वाचं आज ठरणार आहे. आणि आजच्या या जागतिक मृदा दिनाच्या निमित्ताने मी सर्व शेतकरी बंधूंना आवाहन करेल की पुन्हा एकदा आपल्याला मातीचं नमुन्याचं तपासणी शास्त्रोक्त पद्धतीने करून घेऊन त्याचा संतुलित खतांचा वापरासाठी जर का आपण आज ते निश्चय केला तर नक्कीच जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने ते सार्थक ठरेल असं मला वाटतं. पुनश्च एकदा तरुण भारत या वृत्तपत्रांकडून मी डॉक्टर निलेश तेली यांचे आभार मानतो आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना आजच्या जागतिक मृदा दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.